नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. राखी पौर्णिमा, Rakshabandhan निमित्त खास केला जाणारा पदार्थ म्हणजे नारळाचे पदार्थ असतात. याच्यामध्ये नारळी भात तर हमखास असतोच, त्यासोबत असते नारळाची वडी, नारळाची बर्फी पण काही जण करतात, पण पद्धती खूप वेगवेगळ्या असू शकतात. तर आज जी मी पद्धत करते आहे ती माझ्या आईची पद्धत आहे आणि खूप सोध साधी सोपी रेसिपी आहे. म्हणजे कारण याच्यामध्ये साहित्य खूप कमी लागतं, अगदी घरातलं साहित्य लागतं. याच्यामध्ये आपण खवा, मावा, मिल्कपावडर असं काहीही घालणार नाही आहे, दूधही घालणार नाही आहे. अशी ही साधीशी सोपीशी रेसिपी आहे आणि त्यामुळे होणारी ही जी वडी आहे नारळाची ती एकदम रसरशीत मऊ अशी तयार होते आणि मुळातला जो नारळाचा गोडवा आणि चव आहे ती एकदम अप्रतिम लागते. तर बघूया कशी करायची. तर यासाठी मी घेतलेले आहे दोन नारळ, फोडून घेतले होते ते आणि त्याचं जी पाठ असते काळी पाठ ती काढून घेतली आहे सोलणीनी. त्याच्यानंतर मी त्याचे तुकडे केले आहे बारीक बारीक, याच्यासाठी की मला ते मिक्सरला घालायचे आहेत कारण माझ्याकडे खोवणी नाही आहे. तर तुमच्याकडे विळी किंवा खोवणी असेल तर त्याच्यावर नारळ तुम्ही खोवून घ्या. खोवलेल्या नारळाच्या वडीची चव खूप मस्त लागते. तर हा साधारण खोवलेल्या नारळासारखा मी मिक्सरमधनं नारळ काढून घेतलेला आहे. खोवून हा किती झालेला आहे ते आपण बघूया, कारण याच्यात प्रमाणाचं महत्त्व खूप म महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे मोजून मापून घ्यावं लागतं तर वडी एकदम सुंदर होते. बस इतकंच आहे याच्यामध्ये आणि खूप कमी साहित्य लागतं. जे मी सांगितलं की अगदी मोजक्या दोन ते तीन साहित्यात आपण हे करणार आहोत. तर याच्यामध्ये हे जे नारळ आहे खोवलेला तो मोजून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी कपाचं प्रमाण घेतलेलं आहे, एक कप घेतलेला आहे. तर या कपाप्रमाणे चार कप झालेले आहेत ते. तुम्ही वाटी, भांडं कुठलंही जे घरातलं असेल त्याप्रमाणे तुम्ही मोजून हा खोवलेला नारळ आहे तो मोजून घ्या अवश्य. त्याच्यानंतर हे आपण मी पॅनमध्ये घातलं आहे, तर ते घालताना एकदम जाड बुडाची पसरट अशी मोठी कढई, भांडं ज्या ज्याचं बूड एकदम जाड असेल, ज्यामुळे नारळ खाली लागणार नाही, करपणार नाही, तर असं आपल्याला घ्यायचं आहे. गॅस आधी मी ऑन न करता तो नारळाचा खोवलेला नारळाचा किस असा सगळा घालून घेतला. त्याच्यानंतर त्याला परतलं आहे, तर साधारण सात आठ मिनटं मी परतून घेतलं आणि नारळाचा जो ओलसरपणा असतो ना तो आपल्याला थोडा कमी करायचा आहे. आपण घालवू शकत नाही पण तो थोडा कमी करायचा आहे, म्हणजे वडी जास्त लवकर आळून येते. तसं परतवून घेतल्यानंतर सात आठ मिनटं मग मी एक दीड चमचा तूप घातलं आहे त्याच्यात. तुपामुळे एक छान त्याला ग्लेस तर येतोच पण छान चव पण येते आणि वडी छान म मिळून येण्यासाठी पण मदत होते त्याची. त्याच्यामध्ये मी दूध न घालता आता काय घातलं आहे तर तीन चमचे साय घातली आहे. तुम्ही घरीच्या दुधावर येणारी साय जाडसर छान त्याच्यात घाला, ताजी साय, खूप छान चव येते, वडी खूप मस्त होते, मऊ होते. आणि त्याच्यामध्ये आता घालणार आहे आपण साखर. बस, म्हणजे खोबऱ्याचा किस, साखर आणि साय हे तीनच महत्त्वाचे घटक याच्यामध्ये आहेत. साय अर्थातच कमी लागणार आहे, तुम्ही साय नसेलच तर दूध घालू शकता. आणि साखरेचं प्रमाण हे निम्मं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चार कप मी खोवलेला नारळ घेतलेला होता तर त्याच्यामध्ये दोन कप इतकी साखर घातलेली आहे. ही साखर गोडीला एकदम कमी आहे.
तुम्ही जर तुमच्याकडची साखर गोडीला जास्त असेल तर एवढीच घालू शकता किंवा याच्यापेक्षा कमी पण प्रमाण घेऊ शकता, ते साखरेवर अवलंबून आहे. पण ब निम्मी साखर घेणं महत्त्वाचं आहे, जास्त घेऊ नका, नाहीतर वड्या नीट होणार नाहीत. आता आपल्याला हे मिश्रण सारखं ढवळत आणि परतत राहायचं आहे, तेही एकदम मंद आचेवर, एकदम कमी फ्लेमवर करा, नाहीतर सगळं लागून जातं. तर करपू नका देऊ जास्तीत जास्त, एवढं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला आणि सतत ढवळत राहायचं हे मिश्रण. साखरेमुळे हे एकजीव झाल्यावर सैल होतं थोडा वेळ, पण घाबरायचं नाही, ते नंतर आळून येतं छानपैकी. तर आपल्याला साधारण दहा बारा मिनटं या प्रक्रियेला लागतात, जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटं. तर एकदम लो फ्लेमवर आपल्याला घट्ट होऊ द्यायचं, आळू द्यायचं आणि जसं साधारण आपण पुरण चेक करतो की पुरण झालं आहे कसं, तर चमचा उभा राहतो उलटणं त्या पुरणामध्ये, तर तसंच हे आपल्याला वडीचं पण सारण आपण चेक करू शकतो. म्हणजे आपल्याला शंका राहणार नाही कशाची आणि समजून जाईल की हे सारण आता तयार झालेलं आहे. तसंही ज्या गृहिणी वारंवार करतात त्यांना लगेच लक्षात येतं, पण जे नवशिके असतात त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. तुम्ही उलटणं असं किंवा चमचा उभा ठेवा आणि ते जर उभं राहिलं तर सारण आपलं वडीचं तयार आहे. किंवा हातात घेऊन बघू शकता गोळी तयार झाली आहे का, हे बघा या पद्धतीने. अशी जर गोळी होत असेल तयार आणि चिकटत नसेल जास्त हाताला तर ती वडीचं सारण तयार झालेलं आहे. आपण एका भांड्यामध्ये, प्लेटमध्ये, ट्रेमध्ये जे तुमच्याकडे असेल ज्याच्यात तुम्हाला वडी सेट करायची आहे त्याला आधी थोडासा तुपाचा हात लावून घ्या, म्हणजे वडी पटकन निघते. आणि मग त्याच्यामध्ये हे सगळं सारण घालायचं आहे आपलं वडीचं. वरतून मी थोडे पिस्त्याचे काप घातले, तुम्ही बदाम वगैरे अजूनही काही घालू शकता. मुख्य म्हणजे वडी करताना मी वेलची पूड किंवा जायफळ वगैरे असं कुठलाही फ्लेवर ॲड केलेला नाही आहे. मला एकदम नारळाची गोडी आणि ऑथेंटिक चव म्हणजे हवी होती त्याची, म्हणून तसंच मी त्याला ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घालू शकता. याच्यात थंड झाल्यावर थोड्याशा वड्या पाडायच्या आहे किंवा कोमट असताना आकार देऊन घ्या वडींचा जसा हवा तसा. आणि मग त्याच्या थोड्या वेळाने म्हणजे साधारण एक ते दोन तास किंवा दीड तास तरी कमीत कमी तुम्ही वडी सेट होण्यासाठी देव द्या त्याला. फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका, नाही तर पाणी सुटतं वड्यांना. ती तशीच खुटखुटीत किंवा छान मऊसर जशी तुम्हाला हवी आहे तशी वडी बाहेरच ठेवून अशी तयार होते. तर साधारण एक दीड तासाचा वेळ द्या आणि मस्त वडी तयार होते. ही बघा अशी मी तुला मला तिचं तुकडा करून दाखवते, तर एकदम रसरशीत आहे आतून, मऊ अशी वडी तयार झालेली आहे जी कोणीही खाऊ शकेल. आणि याच्यातला मुळाचा जो गोडवा आहे तो टिकून राहतो या सगळ्या प्रक्रियेमुळे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही लाईक तर कराच, पण शेअरही करा आणि नारळी पौर्णिमेला नक्की ही अशी नारळाची वडी पारंपरिक पद्धतीने सोप्या पद्धतीने करून अवश्य बघा. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, पण त्याआधी सबस्क्राईब पण जरूर करा, लाईक शेअर जरूर करा, कमेंट करायलाही विसरू नका कशी वाटते ही रेसिपी. भेटूया आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.